नमस्कार मित्रांनो, आज आपण जांब भिवडी कोरेगाव सातारा इथं आलेलो आहे. हे बाबा, मी बाबा म्हणतो, यांचं नाव आहे दिलीप निकम. आपण आता हे यांचं आणि माझं सांगायचं झालं तर श्वान क्षेत्रात येऊन काय थोडी मी माणसं कमवली, त्यांच्यातलं ही एक म्हणजे अतिशय घरातले जिव्हाळ्याचे संबंध. आणि एक वेळ मी नातेवाईकांना वगैरे फोन नाही करणार, पण ह्यांना फोन असतो, येणं जाणं असतं. अगदी ते पण मला मुलासारखं प्रेम करतात माझ्यावर. आणि कुत्र्यांचं पण आपले पण कुत्रे काय किंवा हे पण दोन्ही आहेत, तिन्ही आहेत यांचे, ती आपल्या असल्यासारखेच आहे. असं आमचं चालू असतं सारखं. तर आज आपण इथं आलेलो आहे आणि ह्या तीन कुत्र्यांची आणि त्यांच्या जुन्या कुत्र्यांची आज आपण माहिती घेणार आहे. तर काय काय कसं काय ते विचारतो त्यांना मी आता. बाबा, आता आपल्याकडं जुन्यापासून कुत्री आहेत, कुठले कुठले सगळ्यात पहिलं तुम्हाला आठवतंय असं कुत्रं सांगेल तुमचं कुठलं?
हो. आमच्यातलं सगळ्यात पहिलं कुत्रं म्हणजे ते बाजा.
हे त्याच्या आधी सुनीच्या आधीचे सांगा.
बाजा.
हां हां.
बाजा बारामतीवरून आणला होता आम्ही.
हां.
आमचे पाहुणे आहेत कृष्णा शिंदे, त्यांना फार कुत्र्याचा नाद आहे, त्यांच्याकडे मी ते घेऊन आलो होतो.
हां. हां.
मला फार नाद आहे कुत्र्याचा, त्यामुळं तो एक कुत्रा मी घेऊन आलतो.
हं, हं,
त्याच्यानंतर हा एक टपी ही मी माझे मित्र राजेश मामुलकर ह्यांच्याकडून मी हे पिल्लू मागून घेतलं.
हं, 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 हं,
आणि दुसरं पिल्लू आहे ते आपले
हं,
मेत्रे साहेब, मेत्रे दादा, त्यांच्याकडून हे पिल्लू मी
हं, हं,
मुंबईवरून इकडून आणून त्यांनी दिलेलं आहे मला.
हं. बाबा, आता आहे ना जुनी कुत्री मी तुमची बघितलेत जुनी, म्हणजे आपण पहिली नेलेली सोनी, माझ्या साराची आई.
हां हां हां.
ते सोनी ती आता किती वर्षापूर्वी समजा किती साली आणली होती का आठवते का तुम्हाला?
ते आठवते ते मी कमीत कमी 15 वर्षापूर्वी आणली होती.
हां.
ह्याच्यापासून मान तालुक्यातून आणली होती.
मान तालुक्यातनं. हां. ती लयच म्हणजे भारी मादी, कलर पण तिचा आता जुना कलर आणि पश्मी.
कलर पण चांगला आणि पश्चिमी जातीची होती श्वान तो.
हं, हं.
फार चालाक आणि फार अगदी दुर्मिळ यातला तो प्राणी होता.
ती आता बाबांकडनं मीच नेली होती इथनं. ती इथं तिचे काय काय गुण होती एक्झॅक्ट तुम?
ॲक्च्युली मी आता नोकरी सोडल्यापासून गुरात रानात गुरे घेऊन चारायला जायचो, त्यामुळे शिकारीचा नाद.
हं, हं,
आणि ती एकदा का डोंगरात गेली माझ्याकडे सकाळी 7 वाजता 8 वाजता, ती संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ती डोंगरच फिरत राहायची त्या जनावरांच्या मागे. जेव्हा 8-9 वाजतील तेव्हा ती मग खाली माझ्या वस्तीवर यायची.
हं,
त्यामुळे मी तिला फार वैतागलो होतो की का ती एवढ्या किमतीचं पिल्लू जर बाहेर एखाद्या श्वान ह्यानं खाल्लं बिल्लं तर ते दुःख वाटत होतं, म्हणून मी ते राजेशला दिलं.
हं, हं, हं.
तिचे कसं काय होतं, हिथनं पण साखळ्या तोडून जायची ती सांगा की.
साखळ्या तोडून तिला बैलाच्या साखळ्या तोडायच्या, मोठ्या मोठ्या साखळ्या होत्या त्या बघा तोटलेल्या आहेत सगळ्या. नुसता डोंगरात आवाज आला तरी इथून ती साखळी तोडून मालक बिलक काय नाही, पहिला डोंगर गाठायची.
ती पहिली सोनी होती, तुझे फोटो दिसत असतील तुम्हाला आता. तिचीच पुढची आपल्याकडे जी आत्ता सारा आहे आपली, ती तिचीच आहे, तिचीच मुलगी आहे. आत्ताचे जे कुत्रे आहेत तो बाजी तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर आता. तो बाजीची पारख आहे आमचे मार्गदर्शक, आपल्या चॅनलचे मार्गदर्शक कृष्णा शिंदे म्हणजे पिके यांची, ती मेडतमध्ये राहतात. बाजी म्हणजे श्वान हिंदकेसरी रॉक्या आणि आमचे मित्र आहेत बारामतीचे पिंटू जाधव, त्यांच्या मादीचा बच्चा आहे. अतिशय देखना सुरेख श्वान आहे, तुम्ही बघतच असाल. तर मागं बसलाय, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. अतिशय गुणी कुत्रा आहे, त्याच्यासारखा कुत्रा आता ह्या सातारा जिल्ह्यात लाभणं कठीण आहे. त्याच्या आपल्याकडे बाजीची पिल्लं पण अतिशय चांगली झालेत. कल्याणी आहे आपल्याकडे तिकडं चिरनेरला, दुसरा एक श्वान आहे आपला, ते फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. तर बाजाबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊ बाबांकडून. बाजा आता वय किती झालं बाजाचं?
तर बाजेचं वय कमीत कमी आता 13 वर्षाचं होत आले.
13. अजून पण तो तसा ऍक्टिव्ह आहे चांगला.
ऍक्टिव्ह आहे, खाणं पिणं मजबूत असल्यामुळे ऍक्टिव्ह आहे. आणि फार रागीट, म्हणजे ते एकदम रागीट आहे माणूस तो.
त्याचे गुण सांगा की कसं कसं
त्याची गुण म्हणजे काय आहे, त्याला जर मारलेलं खपत नाही, रशी लावलेली खपत नाही. जिथं मालक असेल, ऊन असू, पाऊस असू, आग असू, तो मालकाला सोडून जात नाही. दुसरी एक गोष्ट की त्याला मारलेलं खपत नाही. की आपण एखाद्या, हो, मी जर त्याला एखाद्या मित्र आला आणि त्याला येऊन देत नसेल तो, मी जर काठी घेऊन गेलो तर माझ्या छातावर चावत नाही, पण माझ्या छातीवर पाय देऊन उभा राहतो तो.
मारला की ते तुम्हाला पण चावतो.
असा हा म्हणजे फार म्हणजे प्रेमळ आणि रागीट असला तरी मायाळू आहे.
दुसरे आता ही टपी, ही आपलीच आहे.
हां,
आपल्याकडं निकेश दादांचा एक गुरु म्हणून जुना कुत्रा होता, त्याची ही नात लागते तशी, आणि आपल्याच लाईनची. ही जर काय टपीचं पण ती तर काय अतिशय देखणी कुत्रे आहेच. तिची पिल्लू पण आपण एक संभाजीनगरला हर्षद दादांना दिले, ते पिल्लू पण अतिशय चांगलं झालंय आता. त्याचे फोटो मिळाले तर मी टाकीनच. आणि तिसरी ती बाबांच्या हातात दिसती ती वीरा, ती ब्रिडिंग आहे श्याम भैया बरुरे, लातूर, हरंगुळ बुद्रुक त्यांचं गाव येतं. त्यांच्या आपल्याकडनंच ती मादी गेली होती मला वाटते काळी, आणि त्याचा बाप आहे बाजीराव त्यांचा.
ती पण आधी तर वीराचा वय किती आहे साधारण?
तुम्ही आणून दिले म्हणजे 2 वर्ष झाली.
2 वर्षाची आहे साधारण वीरा आता. असे आहेत कुत्रे, तुम्हाला व्हिडिओ ह्यानंतर बघायला मिळतीलच काय काय कसं कसं. बाबांची सांभाळणी कुत्र्यांची अतिशय म्हणजे मजबूत आहे. खर्चाला मागं पुढं बघत नाहीत अजिबात आणि सांभाळण्याचं तर काही विषयच नाही. बाबा, आता हे तीन कुत्र्यांचं कसं कसं डाएट कसं आहे तुम्हाला याला खाण्यापिण्याचं कसं काय नियोजन?
खाण्यापिण्याचा ना ज्वारीची भाकरी आणि त्यामध्ये पिडिग्री टाकतो.
हम्म.
15 किलोचे एक गोण आणतो आणि आपलं आणणारे जे हे आहे की नाही, आम्ही चिकन खाऊ, मटण खाऊ, त्यातलं निम्मं त्यांना असतं.
हम्म. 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 हम्म.
जेवढं आम्हाला 1 किलो लागेल तर 1 किलो त्यांना असतं. ते सगळं मिक्सिंग करून भांड्यामध्ये घालून आम्ही चारतो त्यांना.
हम्म. तर ह्यांचं बाबांचं तर आहेच हे विशेष गुण सगळे चांगले आहेत आणि जुन्यापासून जाणकार आहे. तर बाबांकडनं अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. आपण ह्यांच्याकडनं अजून माहिती काय असेल त्या जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.
राजा,
ये ये चल इकडे. ये ये इकडे.
वीरा, ते जराच गेली. नशीब तेवढी सवय चांगली. टप्पे गबस, टप्पे गबस.
यापेक्षा गिर आहे, या टप्पीपेक्षा ही माझी हुशार आहे एकदम. ये दरे.
ए वीरा इकडे.
दरे, या ये या, चल या या चल.
वीरा चल इकडे.
बघ बघ बघ. दरे.
मामूल करत आहेत तिथं पण दाऱ्यात.